शेगावात देशभक्तीचा महापूर. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर भव्य तिरंगा रॅलीने शेगाव शहर दुमदुमले. काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याला भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत दिलेल्या चोख प्रत्युत्तरानंतर देशभरात उसळलेल्या राष्ट्रप्रेमाच्या लाटेचा अनुभव आज शेगाव शहराने घेतला. भारतीय जनता पार्टीसह विविध संघटनांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी एकत्र येत काढलेल्या भव्य तिरंगा रॅलीने शेगाव शहर देशभक्तीच्या घोषणांनी आणि उत्साहाने अक्षरशः दुमदुमून गेले. आज मंगळवारी दुपारी लहुजी वस्ताद चौक मंदिर परिसरातून या भव्य दिव्य तिरंगा रॅलीला सुरुवात झाली. भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणांनी शेगावचा आसमंत भरून गेला होता. भगवे आणि तिरंगी झेंडे अभिमानाने फडकवत भारत मातेचा जयघोष करत निघालेली ही रॅली शहरातील प्रमुख मार्गावरून फिरली. या तिरंगा रॅलीचा समारोप जिजामाता चौकात करण्यात आला. या रॅलीत भारतीय जनता पार्टीचे पदाधिकाऱ्यांसह सामाजिक व राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर मोठ्या संख्येने सहभागी होते. माजी सैनिक, विविध संघटनांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिकांनी यांनी मोठ्या संख्येने आपली उपस्थिती नोंदवून राष्ट्रप्रेमाची आणि एकजुटीची भावना दर्शविली. दहशतवादाला चोख प्रत्युत्तर दिल्याबद्दल भारतीय लष्कराचे अभिनंदन करत नागरिकांनी एकजुटीने देशाच्या पाठीशी उभे राहण्याचा संदेश दिला. या तिरंगा रॅलीने शेगावामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण केली आणि शहरातील नागरिकांमध्ये देशभक्तीची भावना अधिकच दृढ झाली. डिजिटल मीडिया न्यूजसाठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
गेल्या बावीस जुलैला पहलगाममध्ये अतिरेकी हल्ला झाला होता आणि त्याच्यामध्ये सव्वीस भारतीय निष्पाप नागरिकांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता आणि सातत्याने पाकिस्तान ही कुरघोडी गेल्या अनेक वर्षापासून करत आहे. परंतु जेव्हा मोदीजीचं सरकार आलं तेव्हापासून याला आळा बसला होता. परंतु पाकिस्तानची ही खोड कायमची मोडायची या उद्देशाने मोदीजींना सैन्याला आदेश दिले आणि त्याप्रमाणे आपल्या इंडियन आर्मीने तिन्ही दलाने मोठ्या प्रमाणात पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी अटॅक केला. त्याच्यामध्ये त्यांचे एअरबेस उद्ध्वस्त झाले आणि त्याच्यातून एक संदेश जगामध्ये गेला की भारतीय सैन्य आणि भारतीय नागरिक आणि भारताचे प्रत्येक देशवासी हे किती मजबूत आहेत आणि अशा या सैन्य दलाचा जो सन्मान आहे तो वाढवण्यासाठी आणि त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी मंडल स्तरावर भारतीय जनता पार्टीच्या वतीने या तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. त्याचाच एक भाग म्हणून शेगाव शहरामध्ये ही आज रॅली रॅली आयोजित करण्यात आली. या रॅलीमध्ये अनेक नागरिक, अनेक कार्यकर्ते, संघटना, पक्षाचे सर्व लोक हे सहभागी झाले. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय भारत.
आज जो शेगांव भाजपा की तरफ से तिरंगा यात्रा निकली है, ये ये दर्शाने के लिए कि हम पाकिस्तान से कई गुना मजबूत है और जो इन्होंने अपने को पाकिस्तान ने जो अपने पे वार किया था, आज उसमें हम उससे दस गुना सौ गुना बड़े हैं और ताकतवर है, ये जताने के लिए हमने रैली की है.